नमस्कार, मी महेंद्र कांबळे, पनवेल तालुका अध्यक्ष, अवजड वाहतूक सेना, शिंदे गट. येत्या शुक्रवारी दिनांक 16 मे 2025 सायंकाळी ठीक 6 वाजता शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन आयोजित करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर माननीय श्री इंद्रजित सिंग बलसाहेब यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे व यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ठिकाण शॉप नंबर 24, बसंत बहार, सेक्टर 11, कामोठे या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.